एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे.
नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण हे रंगभूमी आहे. इथे नेत्यांचे विचार, कृती आणि वाद हीच खरी नाटक असतात. पण या सगळ्या नेत्यांमध्ये एक नाव नेहमीच वादळ निर्माण करतं, बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड. त्यांचं राजकारण म्हणजे वादाच्या वणव्यावर चाललेली मिरवणूक. कधी कॅन्टीनमध्ये टॉवेल, बनियान घालून कर्मचाऱ्याला लाथाबुक्क्यांनी फोडाफोड करायची, तर कधी निवडणुकीत तीन कोटी खर्च आणि शंभर बोकड असं उघडपणे सांगून सत्ताधाऱ्यांच्या डोक्याला ताप द्यायचा. प्रश्न असा आहे की हा आमदार खरंच सत्य बोलतोय की सत्ता टिकवण्यासाठी अतिरेकी अभिनय करतोय? कार्यकर्त्यांचा प्रश्न मांडतोय की स्वतःची राजकीय जागा पक्की करतोय? आणि सर्वात महत्त्वाचं, शिंदे गटाच्या नावाला लागणारी बदनामी यामागचं खरं कारण कोण? संजय गायकवाड यांच्या तोंडातून निघालेलं प्रत्येक वाक्य हे जणू स्फोटक असतं आणि या स्फोटामुळे राज्याच्या राजकारणात धुरळा उडतो, पण कार्यकर्त्यांच्या भवितव्यावर काळे ढग दाटून येतात. महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनात घडलेली एक घटना संजय गायकवाड यांच्या स्वभावाचं खरं रूप दाखवते. आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये साधं जेवण मिळालं नाही एवढ्याशा कारणावरून संजय गायकवाड यांनी जी कृत्य केले ती पाहून उपस्थितांचा थरकाप उडाला. सामान्य माणूस एखाद्या हॉटेलला जेवण उशिरा आलं तर वेटरला दोन शब्द सुनावतो, कधीतरी राग व्यक्त करतो. पण हा प्रसंग आमदार निवासाचा होता आणि नायक होते संजय गायकवाड. गायकवाड संतापले ते थेट टॉवेल आणि बनियान घालून कॅन्टीनमध्ये शिरले. समोर जेवण देणारा कर्मचारी होता. क्षणभरातच तो कर्मचारी संतप्त आमदाराच्या लाथाबुक्क्यांचा बळी ठरला. संजय गायकवाड याचा राग असा उसळला की जणू एखाद्या कुस्तीच्या आखाड्यात प्रत्यक्ष झुंज सुरू आहे. सर्वत्र गोंधळ, ओरड आणि धावपळ. कॅन्टीनसारखं शांत ठिकाण अचानक रणांगण झालं. या घटनेचा व्हिडिओ काही मिनिटांतच सोशल मीडियावर पसरला आणि लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली, हा आमदार लोकप्रतिनिधी आहे की दंगलखोर? निवडून आलेल्या आमदाराचा दर्जा असा असतो का? राज्यभरात चर्चा रंगली. विरोधी पक्षांनी या घटनेवर ताशेरे ओढले. जनतेतून प्रचंड नाराजी व्यक्त झाली. जनतेच्या मताने निवडून आलेल्या आमदाराची इतकी बेजबाबदार कृती म्हणजे लोकशाहीला लागलेला डाग आहे, असं मत व्यक्त करण्यात आलं. सत्ताधारी गटासाठी ही घटना मोठं डोकेदुखी ठरली. कारण एकनाथ शिंदेंना पुढे येऊन स्वतःच्या गटातील आमदाराला तंबी द्यावी लागली.
नेतृत्वाची प्रतिमा वाचवण्यासाठी हा उपाय करावाच लागला. पण यामुळे एक प्रश्न उभा राहिला. जर नेतृत्वाच्या तब्बीची किंमत गायकवाड यांच्या दृष्टीने शून्य असेल, तर गट शिस्त कशी टिकणार? राजकारणात कधी नेते पायरीवर बसून साधं जेवण करतात, साधेपणा दाखवतात, तर कधी काही नेते सरळ खुलासा करून सत्ताधाऱ्यांच्या कपाळावर आठ्या पाडतात. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे दुसऱ्या गटात मोडतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गायकवाड यांनी केलेलं विधान म्हणजे राजकारणातील नग्न वास्तव उघड करणारं स्फोटक ठरलं. त्यांनी उघडपणे जाहीर केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही सोप्या राहिल्या नाहीत. या निवडणुकांमध्ये उमेदवाराला तीन तीन कोटी रुपये खर्च करावे लागतात. एवढंच नाही तर शंभर बोकडेही द्यावे लागतात. हे विधान बाहेर आलं आणि संपूर्ण राज्यभर वादळ उठलं. कारण हे फक्त एक वाक्य नव्हतं. हे वाक्य होतं त्या गुप्त निवडणूक खर्चाचं थेट सार्वजनिक स्वीकृतीपत्र. गायकवाड यांनी पुढे सांगितलं, कार्यकर्त्यांना इतका मोठा खर्च झेपत नाही, मग त्यांनी काय मातीत जावं का? आम्ही लोकसभा, विधानसभा निवडणुकीत युती करतो, पण कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत मात्र त्यांना वाऱ्यावर सोडलं जातं. हे वाक्य म्हणजे कार्यकर्त्यांच्या गळ्यात पडलेल्या हुंदक्याचं प्रत्यक्ष रूप आहे. आज निवडणूक म्हणजे फक्त विकासाच्या आश्वासनांची शर्यत राहिलेली नाही. ती झाली आहे पैसा विरुद्ध पैसा आणि बळ विरुद्ध बळ याची झुंज. विरोधकांसाठी ही सुवर्णसंधी होती. हेच आहे खरं शिंदे गटाचं राजकारण. पैसा, बोकड आणि कार्यकर्त्यांचं शोषण, असं टीकाकार म्हणाले. गायकवाड यांच्या तोंडून सत्य बाहेर आलं आहे. पण सत्ताधारी आता त्यावर पांघरूण घालतात, अशी लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. प्रत्येक राजकीय पक्षाचा कणा म्हणजे त्याचे कार्यकर्ते. हेच कार्यकर्ते गावागावात फिरतात, लोकांशी संवाद साधतात, झेंडे फडकवतात, पोस्टर चिटकवतात, सभा भरवतात आणि उमेदवारांसाठी मतं मागतात. पण जेव्हा निवडणूक खर्चाचा प्रश्न येतो, तेव्हा हाच कार्यकर्ता मोठ्या पैशाच्या खेळात बळीचा बकरा ठरतो. गायकवाड थेट म्हणाले, कार्यकर्त्यांना एवढा मोठा खर्च झेपत नाही, मग त्यांनी काय मातीत जावं का? आम्ही लोकसभा, विधानसभा निवडणुकीत युती करतो, पण कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत मात्र त्यांना वाऱ्यावर सोडलं जातं. कार्यकर्त्यांच्या नाराजीचा फटका त्यांच्या प्रचार मोहिमेवर येतो, असा अंदाज व्यक्त केला गेला. कार्यकर्त्यांचे कष्ट आणि मेहनत वारा आणि बोकड्याच्या देवाणघेवाणीत हरवले जातात. निवडणूक ही लोकशाहीचा उत्सव राहायला पाहिजे, पण सध्याच्या परिस्थितीत ती पैशाच्या आणि प्रभावाच्या स्पर्धेत बदलली आहे. एकनाथ शिंदे हे गटाचे प्रमुख आहेत, ज्यांनी स्थिर नेतृत्व, शिस्त आणि गटातील ऐक्य टिकवण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केले आहेत.
पण गायकवाड यांनी प्रत्येक वादग्रस्त विधान, कोटीचा खर्च उघडपणे सांगणं आणि कार्यकर्त्यांच्या अडचणीवर भाष्य करणं म्हणजे शिंदे नेतृत्वासाठी गळा टेकलेलं संकट. गायकवाड यांनी स्पष्ट केलं की चिखली मलकापूर येथे जे धोरण ठरले असेल तेच धोरण बुलढाण्यात ठरले तर आपण युती करण्यास तयार आहोत. याचा अर्थ असा की शिंदे गटाच्या स्वतःच्या धोरणावर प्रश्न उभा राहणार आहे. नेतृत्वाला फक्त आमदारांना समजावून घेणे नाही, तर कार्यकर्त्यांचे न्याय, निवडणूक खर्चाची पारदर्शकता आणि युतीची प्रतिष्ठा सांभाळावी लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तीन कोटी रुपये खर्च, शंभर बोकडे आणि कार्यकर्त्यांचा अत्याधिक ताण हे लोकशाहीचे संकट आहे. निवडणूक ही लोकशाहीचा उत्सव आहे का, की पैसा आणि प्रभाव याचा व्यापार? कार्यकर्ते आणि स्थानिक उमेदवार यांच्या मेहनतीला न्याय मिळतो का? नेता ज्या पक्षासाठी बोलतो तो पक्ष कार्यकर्त्यांच्या हितासाठी खरा आहे का? संजय गायकवाड यांचा आक्रमक अंदाज, वादग्रस्त विधान आणि खुलासा हे लोकशाहीला डोकेदुखी देणारे आहे. लोकशाही फक्त निवडणूक जिंकण्याचं यंत्र नाही, तर सर्वांसाठी समान संधी देणारी व्यवस्था आहे. सोशल मीडियावरून दिसते की गायकवाड यांचे विधान व्हायरल आणि चर्चेचा विषय ठरले. काहींनी त्यांना सत्य बोलणारा नेते म्हणून स्तुती केली, काहींनी लोकशाहीचा अपमान करणारा म्हणून टीका केली. विरोधकांसाठी ही सुवर्णसंधी होती. युतीवर टीका केली गेली. कार्यकर्त्यांच्या नाराजीचा फटका त्यांच्या प्रचार मोहिमेवर येईल असा अंदाज व्यक्त केला गेला. विरोधकांना याचा फायदा घेऊनच गटावर दबाव टाकता आला. सोशल मीडिया हे नवीन जनमत निर्मितीचे मैदान बनले आहे. लोकांनी कार्यकर्त्यांच्या अडचणी, गायकवाड यांच्या वादग्रस्त विधानांचा उघडा प्रकाश आणि पक्षाच्या धोरणांवरील प्रश्न सोशल मीडियाद्वारे उघड केले. संजय गायकवाड यांच्या विधानावरून स्पष्ट होते की राजकारणात वाद, पैसा आणि सत्ता याचा ताण कार्यकर्त्यांच्या भवितव्यावर थेट परिणाम करतो. लोकशाही फक्त निवडणूक जिंकण्याची यंत्रणा नाही, ती कार्यकर्त्यांच्या मेहनतीला न्याय देणारी पारदर्शक आणि समावेशक प्रक्रिया असावी लागते. सोशल मीडियावरून दिसते की जनता, कार्यकर्ते आणि विरोधक सर्वजण यावर आपली प्रतिक्रिया देत आहेत. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.